मानवी आयुष्यामध्ये पैशाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. पैसा सगळ्यांनाच पाहिजे असतो, लहान असू द्या, मोठा असू द्या, कोणत्याही वयोगटातला माणूस असू द्या, पैसा मात्र त्याला पाहिजे असतो. आणि हा पैसा कमवण्यासाठी सगळे माणसं रात्रंदिवस धडपड करायला लागलेत. कोणी बारा घंटे काम करतंय, कोणी चोवीस घंटे काम करतंय. सगळे लोक आपापल्या परीने पैसा कमवण्याचा प्रयत्न करत आहेत आणि हा पण पैसा माणसाच्या आयुष्यामध्ये त्याच्या मूलभूत गरजा पूर्ण करत असतो. मित्रांनो, काही लोक म्हणतात की पैसा देव नाही, पण लक्षात ठेवा, पैसा जरी देव नसला तरी पैसा देवापेक्षा मात्र कधीच कमी नाही. आणि हा पैसा मिळवण्यासाठी सगळे लोक प्रयत्न करतात, परंतु सगळ्या लोकांना पैसा मिळत नाही. जे लोक रात्रंदिवस कष्ट करतात त्यांना तर अजिबात मिळत नाही, परंतु लक्षात ठेवा, जे डोक्याने जे बुद्धीने काम करतात त्यांना पैसा मिळतो, जे बुद्धीच्या जोरावर त्या ठिकाणी मेहनत करतात त्यांना पैसा मिळतो. आणि पैसा मिळाला की तो घरामध्ये टिकत नाही. बऱ्याच लोकांची काय समस्या आहे की महाराज आमच्याकडे पैसा भरपूर आहे, आम्ही रात्रंदिवस कष्ट करायलो, पण आमच्या घरामध्ये पैसा टिकत नाही आणि हा पैसा आमच्या घरामध्ये टिकला पाहिजे, याच्यासाठी काहीतरी उपाय सांगा. म्हणून मित्रांनो, त्या प्रश्नाचं उत्तर मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला आपल्या घरामध्ये पैसा कसा कमवता येईल आणि दुसरी गोष्ट, कमवलेला पैसा आपल्या घरामध्ये कसा टिकेल या गोष्टीवर आपण आज चर्चा करणार आहोत. पैसा घरामध्ये कसा टिकवायचा याच्यासाठी मी काही गोष्टी सांगणार आहे. या गोष्टी जर तुम्ही फॉलो केल्या, या गोष्टी जर तुम्ही आचरणात आणल्या तर नक्कीच तुमच्या घरामध्ये पैसा टिकेल. हे उपाय मात्र तुम्हाला करावा लागणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघावा लागणार. नमस्कार मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, नाथ महाराज या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, लोक म्हणतात पैशाला हजारो वाटा असतात आणि म्हणून पैसा एका जागेवर टिकत नाही. पण लक्षात ठेवा, पैशाला जरी हजारो वाटा असल्या तरी पैसा मात्र कमवायला पण हजारो वाटा आहेत, हे नक्की लक्षात ठेवा. आणि म्हणून आपल्या घरामध्ये पैसा टिकत नाही ही सगळ्यात महत्त्वाची समस्या आहे. आता आपल्या घरामध्ये पैसा का टिकत नाही हे लोकांचे ज्याचे त्याचे वेगवेगळे कारणं असू शकतात, परंतु घरामध्ये पैसा का कशा पद्धतीने टिकवायचा, घरामध्ये काय केलं आपल्या घरात पैसा टिकेल, ही गोष्ट मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा सबस्क्राईब करा, कारण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला तुमच्या जीवनातल्या वेगवेगळ्या समस्येवर उत्तरं देण्याचा प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची पहिली गोष्ट जाणून घेऊया. मी तुम्हाला चार पाच गोष्टी सांगणार आहेत, त्या गोष्टी जर तुम्ही केल्या तर तुमच्या घरामध्ये पैसा टिकेल. तर हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा, स्किप करायचा नाही. पहिली गोष्ट मित्रांनो, पैसा जो असतो ना, हा पैसा लक्ष्मीचं स्वरूप आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये, आपल्या हिंदू शास्त्रामध्ये पैशाला लक्ष्मीचं स्वरूप मानलं गेलं आणि म्हणून हा पैसा टिकण्यासाठी आपल्याला पैशासोबत चांगला व्यवहार करावा लागणार. आपल्याला जो पैशाचा व्यवहार करायचा आहे तो पैशाचा व्यवहार आपल्याला उजव्या हाताने करायचा आहे. आपण जर कोणाला पैशाची देवाणघेवाण जर करत असोल तर त्या पैशाची देवाणघेवाण आपल्याला उजव्या हाताने करायची. आपल्याला दोन हात आहेत, एक उजवा हात आणि एक डावा हात.
डावा हात हा अशुभ कामासाठी वापरतात असं लोक म्हणतात, परंतु तसं काही नाहीये. दोन्ही हात शुभ कामासाठीच वापरतात, परंतु चांगल्या कामासाठी पैशाचा व्यवहार करण्यासाठी आपण उजव्या हाताला प्राधान्य दिलं पाहिजे. कारण उजव्या हातामध्ये माता लक्ष्मीचं वास्तव्य असतं. आपण म्हणतो ना, कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूल्य तू गोविंदम, प्रभाते करदर्शनम. या उजव्या हाताला लक्ष्मीचं स्वरूप मानलं गेलं आणि म्हणून या उजव्या हातानं आपण पैशाची देवाणघेवाण करायची. कोणाला जर पैसा द्यायचा असेल तर त्या पैशाची देवाणघेवाण कशी करायची? उजव्या हातानं करायची. डाव्या हातानं, डकण्या हातानं पैशाचा व्यवहार करायचा नाही. ही पहिली गोष्ट लक्षात ठेवा. आणि मित्रांनो, दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची, ज्या टायमाला आपण एखाद्या माणसाला पैसे देतो, पैसे देत असताना आपण एक गोष्ट खात्रीशीर लक्षात ठेवायची, ती कोणती बघा. एखाद्या माणसाला आपण जर पैसा देत असतो आणि हा पैसा देत असताना आपण बोटाच्या कात्रीमध्ये कधीच पैशाची नोट धरायची नाही. हे बघा, ही नोट आहे बघा शंभरची. ही नोट शंभरची आपण जर एखाद्या माणसाला देत असू तर आपण अशा पद्धतीने पैसा धरतो, अशा पद्धतीने, आणि समोरच्याला देतो. तर लक्षात ठेवा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, पैसा दोन बोटाच्या कात्रीमध्ये कधीच धरायचा नसतो. पैशाचा व्यवहार अशा पद्धतीने, अशी पद्धतीने नोट कोणाला द्यायची नाही. जर आपण अशी दिली तर त्या पैशाचा त्या ठिकाणी आपल्याला अभिशाप अभिशाप लागतो आणि म्हणून आपल्या घरामध्ये पैसा टिकत नाही. तर पैशाचा व्यवहार करत असताना उजव्या हाताने करायचा आणि सरळ हाताने द्यायचा, बोटाच्या कात्रीमध्ये नोट धरायची नाही. आता दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, काही लोकांना जर आपण म्हणलं ना, महाराज हे पैशाचं बंडल घ्या आणि पैसे मोजा, पैसे मोजत असताना काही लोक बोटा बोटाला थुंकी लावतात आणि पैसे मोजतात. तर बोटाला थुंकी लावून पैसा मोजणं टाळा. सगळ्यात महत्त्वाची, आपण पैशाला काय म्हणतो? लक्ष्मी म्हणतो, आणि लक्ष्मीला आपण थुका लावतो. आणि म्हणून पैशाचं बंडल मोजत असताना, नोटा मोजत असताना आपण थुंका लावू नका. आणि म्हणून ही गोष्ट आपण कटाक्षानं पाळली पाहिजे. अहो असंच नाही, पोथी ग्रंथ कोणते वाचत असताना सुद्धा आपण थुका लावूनच वाचतो, त्यामुळे थुका लावायचा नाही. आणि तिसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ज्या टायमाला आपण घराच्या बाहेर निघतो ना, तर घराच्या बाहेर निघत असताना आपल्या वरच्या खिशामध्ये एक तरी नोट असली पाहिजे. थोडीफार का होईना चिल्लर आपल्या खिशामध्ये असली पाहिजे. याचं कारण काय माहिती आहे का, लोक म्हणतात पैसाच पैशाला आकर्षित करतो. जसं चुंबक त्या ठिकाणी लोखंडाला आकर्षित करतं ना, तसंच पैसा हा पैशाला आकर्षित करतो. आणि म्हणून ज्या टायमाला आपण सुरुवातीला सकाळी उठल्याबरोबर घराच्या बाहेर जातो ना, त्या टायमाला आपल्या वरच्या खिशामध्ये थोडीफार चिल्लर असली पाहिजे. आता काय झालंय, सध्याच्या काळामध्ये ऑनलाईन पैसे देण्याची पद्धत सुरू झाली. PhonePe, Google Pay, U P I या या सगळ्या माध्यमातून आपण व्यवहार करू लागलो, परंतु खिशामध्ये आपण पैसा ठेवत नाहीत, रिकाम्या खिशानं आपण बाहेर जातो. तर लक्षात ठेवा, आपल्याला आपल्या खिशामध्ये एक तरी नोट, एक तरी चिल्लर आपल्या खिशामध्ये आपल्याला ठेवायची, ही एक गोष्ट पाळायची. आणि सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट मी तुम्हाला आवर्जून सांगणार आहे, तुमच्या घरामध्ये जर माता लक्ष्मीची पूजा होत नसेल तर आपण ती आवर्जून करायची. कारण माता लक्ष्मी आणि कुबेरी धनसंपत्तीची देवता आहे, यांचा आपण नक्कीच त्या ठिकाणी पूजा अर्चा करून त्यांचं त्या ठिकाणी कृपा आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ज्या माणसाला व्यसन आहे, ज्या माणसाला व्यर्थ खर्च करण्याची त्या ठिकाणी धडपड असते, त्या लोकांच्या घरामध्ये काय पैसा कधीच टिकत नाही. आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना माझी विनंती आहे, तुम्हाला जर काही व्यसन असतील तर ते व्यसन सोडून द्या, कारण या व्यसनामुळे तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नाही. आणि व्यर्थ खर्च टाळा. जिथं तुमचं दहा रुपयात काम होतं तिथं वीस रुपये खर्चू नका. ज्या टायमाला आपण प्रवासात असतो, प्रवासामध्ये जात असताना एखाद्या वडापावर दहा रुपयाच्या वडापावर जर आपलं पोट भरत असेल तर शंभर रुपयाची राईस प्लेट कशाला खाता? अरे पैसा वाचवा. हा पैसा तुम्हाला जिवंत ठेवेल, हा पैसा तुम्हाला जगवेल. तुम्ही म्हणताल महाराज मग खायचं प्यायचं रे, मग पैसा काय करायचा? लक्षात ठेवा, व्यर्थ खर्च टाळा असं मी या ठिकाणी सांगत आहे. म्हणून या पाच चार पाच गोष्टी मी तुम्हाला सांगितलेल्या गोष्टी तुम्ही फॉलो करा आणि या गोष्टी जर तुम्ही केल्या तर नक्कीच तुमच्यावर माता लक्ष्मीची कृपा होईल आणि तुमच्या घरामध्ये पैसा टिकेल. पैसा टिकण्यासाठी काही शास्त्रीय उपाय असतात, ते मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडलाच असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.